माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विवाहाच्या कारणातून आई-वडिलांशी भांडण करून प्रियंका उर्फ राजेश्वरी माडेकर हिने एका मित्राच्या मदतीने घरातील 50,000 रुपये व 80 रुपयांचे दागिने लंपास केल्याची फिर्याद भगवान भानुदास भांगे, राहणार निराळे वस्ती, मुरारजी पेठ यांनी फौजदार चौडी पोलिसांमध्ये दिली आहे. 30 मार्च रोजी रात्री मुलगी प्रियंका व राज हे दोघे मुरारजी पेठेतील घरी आले. तुमच्या मुलीशी विवाह करायचा आहे असे म्हणून त्यांनी शिवीगाळ केली. त्यावेळी 60 वर्षे भगवान भांगे यांनी डायल 112वरती कॉल केला व पोलिसांनी कौटुंबिक वाद असल्याने फौजदार चौडी पोलिसांनी रितसर फिर्याद द्या म्हणून सांगितले. आई वडील पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर प्रियंकाने त्या राजच्या मदतीने घरातील ऐवज चोरून नेला असे फिर्यादीचे म्हणणे असून या प्रकरणी प्रियंका माडेकर व राज यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस हवालदार नागेश कामूर्ती हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.